नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. खूप दिवसांना व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की खूप शेतकऱ्यांनी कमेंट केला की तुमचा व्हिडिओ येत नाहीत, व्हिडिओ तुम्ही पाठवायला चालू करा. पण काही कारणास्तव बागेच्या कामात, हार्वेस्टिंगमध्ये थोडा ताणतणाव, ह्याच्यामुळे आपण व्हिडिओ बनवू शकलो नाही. पण परत व्हिडिओ बनवायला आपण चालू करतोय. हा आपला तीनशे झाडाचा प्लॉट पूर्णपणे शंभर टक्के तेलकटची रोपं होते. दोन सीझन झाले, आता तिसरा सीझन ह्या प्लॉटचा चालू आहे. तिसऱ्या सीझनची तयारी चालू आहे. जानेवारी महिन्या महिन्यामध्ये आपण याला पाणी सोडतोय. आता आपण दोन्ही बाजूनी याला इनलाईन असल्यामुळे चाचरणी चालू आहे त्याची. जी लहान लहान मुळ्या किंवा जारवं, निमेटोड हे तोडून घेण्याचं काम करतोय. निमेटोड आहे पण अगदी नगण्य आहे, जास्त काही नाही. पूर्ण कोणच निमेटोड कंट्रोल करू शकत नाही, पण पन्नास टक्केच्या खाली जर निमेटोड कंट्रोल झालं तरी खूप छान डाळिंब काम करतंय. आपण आत्तापर्यंत फक्त गोकृपावरच काम केलं या बागेमध्ये, तेलकटवर बी गोकृपावरच काम केलं आहे आणि निमेटोडवरती बी. बाहेरलं बाग कुठलंही प्रॉडक्ट आपण या बागेसाठी सोडलेलं नाही. ह्या म्हणण्यापेक्षा कुठल्याच माझ्या वैयक्तिक प्लॉटला आपण निमेटोडसाठी कुठलंच प्रोडक्ट जमिनीमध्ये सोडलेलं नाही. याचा फायदा असा आहे की जुनाट लहान मुळ्या, आणि आम्ही लहानपणापासून शेतीच करतोय. पहिलं माणसांच्या साहाय्याने आपण ही, ही मुळे किंवा जारवे तोडून घेत होतो आणि मग ते साईजला खूप छान काम होत होतं. त्याचबरोबर आताही आपण तेच करतोय दरवर्षी, त्यामुळे त्याचा फायदा अगदी शंभर टक्के छान मिळतोय. आणि हे सर्व शेतकऱ्यांनी बाग हार्वेस्टिंग झाल्यानंतर नवीन सीझन धरताना त्याच्या अगोदर आपण जी बेसल डोस वगैरे विश्रांती पिरियडमध्ये देतोय त्याच्या अगोदर हे करणं गरजेचं आहे. हे असं हे लहान जारवं किंवा हे लहान निमेटोडचे अगदी नगण्य आहे, म्हणजे दहा वीस टक्के असं निमेटोड कुठं तर दिसतंय, म्हणजे ऐंशी ते नव्वद टक्के निमेटोड जवळपास कंट्रोल आहे. आणि गांडुळांची संख्या भरमसाठ, रान भुसभुशीत झालंय भरपूर आणि गांडुळांची संख्या इतकी वाढलेली आहे की लहान लहान ढेकळांमध्ये सुद्धा वीस वीस तीस तीस चाळीस चाळीस अशी होलं दिसतात. आता एवढा लहान ढेकूळ आहे, याच्यामध्ये चार पाच दहा वीस अशी छिद्र आहेत. म्हणजे या छिद्राचा एवढा मोठा फायदा आहे की ऑक्सिजन जे जमिनीला लागतोय हवा, ती पूर्णपणे जमिनीच्या खाली हवा खेळती राहते आणि उपसा पद्धत फास्ट फास्ट येतोय आणि मित्रबुरच्या वाढाला जास्तीत जास्त प्रोत्साहन मिळते.
ज्यावेळी जमीन आपली घट्ट होती त्यावेळी शत्रुबुरशांचं प्रमाण वाढतं, कारण की तिथं ऑक्सिजन लेवल कमी असते, म्हणजे ऑक्सिजनची कमतरता असते, कारण छिद्रच नसतात, गांडूळ नसतात, रासायनिक वापरल्यामुळे गांडूळ तयार होत नाही. तर शेतकऱ्याचा मित्र गांडूळ म्हणतात, हे एक हजार एक टक्का सत्य आहे. आणि शेतकऱ्याच्या जमिनीमध्ये, शेतीमध्ये जर गांडूळ नसेल तर शेतकऱ्याने शेती करू नये. आणि आत्ता तर हे असं युग आहे, तुम्ही जर रासायनिक जर वापर अतोनात करायला लागला तर भविष्यामध्ये शेतकऱ्याला फाशी घेतल्याशिवाय पर्याय राहणार नाही, कारण एवढा खर्चच वाढायला लागला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ऑर्गॅनिककडे जाणं गरजेचं आहे. खूप मोठी ताकद आहे ऑर्गॅनिकमध्ये. मी तीन वर्ष झालं शंभर टक्के केलेलं नाही, परंतु त्या मार्गामध्ये आहे, खर्च कमी करण्याच्या प्रयत्नात आहे. शंभर टक्के उत्पन्न छान निघतं आहे, छान म्हणण्यापेक्षा एक नंबर उत्पन्न निघतं आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांचा अनुभव घ्यावा. धन्यवाद.